हो हो, सॉरी सॉरी, ठीक आहे, सॉरी. राजेशजी अस्वार या इकडे, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, या, एक मिनिट या समोर. हे राजेशजी अस्वार, एक्स मिलिटरी मॅन, मिलिटरीतून जवळजवळ त्यांनी 20 वर्षापर्यंत सेवा केली. किती? 21 वर्ष सेवा केली आणि आज आपल्या Anjangaon चं नाव त्यांनी उज्ज्वल केलेलं आहे. आणि एक युनिट त्यांचं चालू आहे. जे आता पोलीस भरती असेल किंवा मिलिटरी भरती असेल तर त्या विद्यार्थ्यांना, मुलांना, मुलींना ते विनामूल्य कोणताही पैसा न घेता ते मुलांना शिक्षण देत आहे. आजकाल पैशाशिवाय काही होत नाही, परंतु आमचे दादा अस्वार दादा हे स्वतः सकाळी सकाळी 5 वाजता मुलांना, त्यांचे खूप मोठी बॅच आहे, मराठी सगळे मुलं विद्यार्थी आलेले आहेत, खूप मोठी बॅच आहे आणि त्या बॅचला मार्गदर्शन करण्याचं कार्य ते करते. धन्यवाद. त्यासोबत आमचे मानवसेवा जी काही या ठिकाणी संघटना आहे, या संघटनेची नंदकिशोरजी पाटील, निसर्गोपचार तज्ज्ञ, ह्या तुम्हाला बऱ्याचशा मुली या ठिकाणी दिसत आहेत, तर त्यांचे कार्य खूप मोठं आहे. तेव्हा त्यांच्या कार्याला मी या ठिकाणी सलाम करतो आणि मी माझे दोन शब्द या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर तुमचं नाव? हां, यानंतर मी हा माईक दीक्षा भावे अतिशय सुंदर अशा प्रकारचं ती संचालन करते. हा माईक मी त्यांच्याकडे सोपवतो. धन्यवाद दीक्षाताई.
सर्वांना योग प्रोटोकॉल आवडला का? आवाज आला पाहिजे. भरपूर नागरिक माझ्यासमोर बसलेले आहेत. तुम्हाला योग प्रोटोकॉल आवडला का? यातले बरेच जण पहिल्यांदा करणारे असतील. कोण आहेत? हातवर करा. पहिल्यांदा करणारे कोण आहेत? लेडीज सर्वच रोज करतात? सर्व लेडीज रोज करतात? अच्छा, गीतांजली ग्रुपच्या सर्व करतात म्हणताय. पहिल्यांदा करणाऱ्यांना कसा वाटला योग प्रोटोकॉल? अच्छा, बरं, तुम्हाला जितक्या चांगल्या पद्धतीने योग प्रोटोकॉल आवडला असेल तितक्या जोरात टाळ्या सरांसाठी झाल्या पाहिजे.
मला असं वाटलं की संपूर्ण Anjangaon सुर्जीला आवाज जातो की काय टाळ्यांचा, इतक्या जोरात टाळ्या मला अपेक्षित होत्या. Anjangaon सुर्जीमध्ये बरेच नागरिक आहेत, बरोबर आहे की नाही? मला एकटीला बोलण्यापेक्षा तुमच्यासोबत कम्युनिकेट करायला जास्त आवडेल, त्याच्यामुळे Anjangaon सुर्जीमध्ये एवढेच नागरिक राहतात का? नाही ना, बरेचसे राहतात, पण त्यामधले जे जागरूक नागरिक आहेत ते आज इथे उपस्थित आहेत, म्हणून आपल्यासाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजे.
कधी वाजलं? तुमच्या टाळ्याने वाजल्याबरोबर. ताली वो नहीं बजाते, ताली वो नहीं बजाते जो हमेशा गम में होते हैं. ताली वो नहीं बजाते जो हमेशा गम में होते हैं, जो ताली बजाते हैं
उसके हाथों में दम होता है, बजाओ ताली. तर पुनश्च एकदा जितकीही उशिरा आलेले असतील त्या सर्वांची पुनश्च एकदा मानवसेवा पॅरामेडिकल कॉलेज तसेच पाथफाइंडर्स अकॅडमी यांच्या वतीने मी अँकर दीक्षा भावे तसेच त्यांना जितक्याही संस्था जुडलेल्या आहेत, पतंजली संस्था त्यांना जुडलेली आहे, त्या सर्वांच्या वतीने मी अँकर दीक्षा भावे तुम्हा सर्वांचे पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत करते. आणि तुम्हाला सांगू इच्छिते की आता फक्त आपला योग प्रोटोकॉल कंप्लीट झालाय. यानंतर या ठिकाणी बरेचसे कार्यक्रम आहेत. यानंतर तुमचा सर्वात महत्त्वाचा योग क्लास देखील मानवसेवा पॅरामेडिकल कॉलेजच्या वतीने घेतला जाणार आहे.
पाणी पाहिजे मग पेन
त्यामुळे कोणीही मधातूनच उठायचं नाहीये.
तो पण एवढा सकाळी उठतात का रे बाबा?
फक्त 5 मिनिट, अगदी 2-3 मिनिटासाठी आपण मधात ब्रेक.
त्याजवळ.